नमस्कार, मी Megha sanas. आजच्या माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता वाजले आहेत साडेआठ आणि मी आता कामावरून आले आहे आणि आता जेवण बनवायला घेते. तर काय बनवणार आहे तर चला बघूया. तर सर्वात आधी मी तांदूळ साफ करून घेते आणि भात करायला ठेवून देते, मग बाकी आपण जेवणाची तयारी करून घेऊया. तर तांदूळ साफ करून पण झाले, इथे मी भात करायला ठेवलाय. आता इथे भात होईपर्यंत मी एका साईडला डाळ शिजवून घेते. आता मी इथे डाळ शिजवण्यासाठी डाळ घेतले. इथे मी तुरीची डाळ घेतले. आता ह्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ घालते आणि आता मी ही डाळ स्वच्छ धुवून शिजवायला ठेवते. तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा मी डाळ कशी बनवते, कारण मी डाळ खूप छान बनवते असं सर्वजण म्हणतात. तर तुम्ही डाळ मी कशी बनवते हे बघा. तर मी डाळ स्वच्छ धुवून घेते आधी. तुम्ही बघू शकता मी डाळ स्वच्छ धुतले. आता यामध्ये आपण डाळ शिजवण्यासाठी पाणी घालूया. आता इथे मी एक टोमॅटो घेतलाय, तो यामध्ये कापून घालूया. असं मोठा मोठाच कापायचंय, कारण तो डाळ शिजवताना तो एकदम मॅश होऊन जातो. आता यामध्येच मी चवीनुसार मीठ घालून घेते. आणि कुकरचं झाकण लावून डाळ शिजवायला ठेवते. इथं डाळ शिजवायला ठेवले आणि आपल्या इकडे एक साईडला भात होतोय. आता आपण चपातीसाठी पीठ मळून घेऊया. तर थंड झाले, आता डाळ शिजले की नाही बघून घेऊया. आणि डाळ पण मस्त शिजली. आणि मगाशी तुम्हाला दाखवलेलं की मी पीठ मळत होते, तर पीठ सुद्धा मळून ठेवले. आता आपण डाळीला फोडणी देऊया. आता इथे मी फोडणीसाठी टोप ठेवलाय, त्यामध्ये मी तेल घालते.
आता तेल आता गरम झाले, मी गॅस स्लो करते. आता यामध्ये राई घालते आधी, जिरं आणि आता यामध्ये कढीपत्ता आणि लसूण. इथे मी कढीपत्ता आणि लसूण टाकले. लसूण थोडासा फ्राय होऊन द्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा आहे. आणि मी इथे गोडी डाळ बनवते. लसूण आता फ्राय झालाय व्यवस्थित. आता याच्यामध्ये मी हळद घालते. हळद आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी डाळ शिजवलेली, तुम्ही बघू शकता डाळ एकदम छान शिजली आहे. अशा प्रकारे शिजली पाहिजे डाळ. आता ही जी डाळ आहे ती मी ह्या फोडणीमध्ये घालते. त्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करते. आता गॅस फास्ट करायचा आहे आणि फास्टवरती चांगली उकळी काढून घ्यायची डाळीसाठी. डाळीला आपण भाजी करून घेऊया. त्यासाठी मी भाजीसाठी इथे मी स्लो गॅस स्लो फ्लेमवरती मी इकडे या साईडला डाळ ठेवते आणि इथे मी भाजीची तयारी करून घेते. आज मी मुळ्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी असं फ्रेश असा मुळा घेतलेला, असं थोडा वेळ पाण्यामध्ये भिजून घेतलाय आणि आज मुळ्याची भाजी बनणार आहे. आता इथे मी भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घातलंय. आता यामध्ये जो का कांदा आहे तो घालूया. कांदा, मिरची आणि लसूण. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे डाळीला उकळी आले. आता मी गॅस स्लो करते आणि पाच मिनिटं असंच उकळू देते. तोपर्यंत आपल्या इथे कांदा फ्राय होतोय. कांदा आता व्यवस्थित फ्राय झालाय, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये थोडीशी मी हळद घालते आणि चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. आता गॅसचा फ्लेम मी स्लो करते. आता यामध्ये मी भाजी आहे ती घालून घेते.
आता ही भाजी ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता ह्यामध्ये पाणी नाही घालायचे, आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान रंग आलाय आणि तितकी tasty सुद्धा होणार आहे. भाजी आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ह्यावरती झाकण ठेवून भाजी अशीच शिजवायची बिना पाणी टाकता. आणि इथे आपली डाळ सुद्धा तयार आहे. आता यावरती कोथिंबीर आहे ती घालूयात आणि गॅस बंद करूयात. आता इथे डाळ सुद्धा तयार आहे. आता मी एका साईडला चपात्या करून घेते. आता मी गॅसवरती तवा ठेवलाय आणि आता पटापट चपात्या करून घेते. एक साईडला आपली भाजी सुद्धा होते. चपाती करून घेते. आता माझ्या चपात्या पण झाल्या आहेत. आता आपण भाजी झाली आहे का बघून घेऊयात. तर भाजी अजून थोडी सुकली पाहिजे, त्याच्यामध्ये थोडं अजून पाणी आहे आणि भाजी अजून थोडा वेळ होऊ द्यायचे. आता जो मेन पसारा असतो तो मेन भांड्यांचा असतो. रेसिपी पाठी खूप मेहनत सुद्धा असते. तर इथं आता इथे एवढी भांडी पडलेत. आता भाजी होईपर्यंत मी सर्व भांडी आहेत ती आवरून घेते. आता इथे आपली भाजी झाली काय बघून घेऊया. आता इथे भाजी पण झाली. आता गॅस बंद करूयात आणि आता जेवायला घेते. तुम्ही बघू शकता आपलं आता सर्व जेवण झालं आहे. इथे बघा भात, चपाती, इथे डाळ सुद्धा तयार आहे आणि आता आपण मुळ्याची भाजी केलेली ती सुद्धा तयार आहे. आता मी सर्व करायला घेते.
तर अशा प्रकारे जेवण आपलं सर्व तयार झालेलं आहे. जेवण खूप छान झालं आहे. आणि आता वाजलेत रात्रीचे साडेदहा. थोडंसं उशीर झाला, कामातून येते त्याच्यानंतर मला जेवण करायचं असतं वगैरे, त्यामध्ये मी व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बनवून दाखवला फुल, मी कसं तयारी करते जेवणाची वगैरे. तर तर अशा प्रकारे जेवण तयार झाले आहे. तुम्ही पण नक्की करून बघा अशा पद्धतीने आणि जेवण खूप छान झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंटद्वारे सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत.